Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. शेजारच्या पवनकुमार सोबत प्रेमसंबंध, पतीचा अडथळा, आमदार योगेश टिळेकरांच्या मामीच हत्येच्या मास्टर माइंड. संपूर्ण पुण्यासह राज्यात खळबळ उडवणाऱ्या भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. तपासात अत्यंत धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. पुण्यातील उद्योजक आणि भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस तपासानुसार सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती. 9 डिसेंबर 2024 रोजी पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या सतीश वाघ यांचे अज्ञात व्यक्तींनी अपहरण केले. त्यानंतर चालत्या गाडीतच त्यांची तीक्ष्ण शस्त्रांनी हत्या करण्यात आली, ज्यात त्यांच्या शरीरावर 72 वार आढळले. मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जनस्थळी फेकून देण्यात आला होता. पोलीस तपासात उघड झाले की मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते आणि सतीश वाघ हे त्यात अडथळा ठरत होते. त्यामुळे मोहिनी वाघ यांनी 5 लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांच्या पतीची हत्या घडवून आणली. या प्रकरणात आत्तापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आली आहे. मोहिनी वाघ, पवनकुमार शर्मा, विकास शिंदे, आतिश जाधव, अक्षय जवळकर. यामध्ये अक्षय जवळकर याने सुपारी घेतली आहे असं तपासात उघड झालं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून मुख्य सूत्रधार मोहिनी वाघ हिला अटक केली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी याचे शेजारी राहणाऱ्या पवनकुमार शर्मा याच्यासोबत प्रेमसंबंध होते असे पोलीस तपासात उघड झाले आहे. सतीश वाघ हे या संबंधात अडथळा ठरत असल्याने मोहिनीने 5 लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांच्या हत्येचा कट रचला होता. मोहिनीने पतीची हत्या घडवून आणली. या प्रकरणात मोहिनी वाघ आणि पवन कुमार शर्मा याच्यासह इतर 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार मोहिनी वाघ ही हत्येची मुख्य सूत्रधार आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहे. धन्यवाद.